पुण्यात अत्याचार आणि बलात्काराच्या घटना काही थांबत नाही आहेत. काल दोन अत्याचाराच्या घटना घडल्यानंतर आता पुण्यातल्या बोपदेव घाटात एका तरुणीवर सामूहिक बलात्कार झाला. रात्री अकराच्या सुमारास सामूहिक बलात्काराची घटना घडली आहे. तरुणी मित्रासोबत घाट परिसरात गेली असताना ही घटना घडली. तीन आरोपींचा गुन्हे शाखेकडनं शोध सुरू आहे. दहा क्राईम ब्रांचची पथकं आरोपींचा शोध घेतात. दरम्यान सकाळी पाच वाजता या घटनेची माहिती मिळाली. मुलगी गंभीर जखमी असल्याची माहिती मिळते. तर पुण्यातून आरोपींचं स्केच पोलिसांकडून जारी करण्यात आलंय. कोंढव्यातील अत्याचार प्रकरणातील संशयिताचं स्केच आता हाती लागलंय. सीसीटीव्ही चेक करण्यास पोलिसांकडून सुरुवात झालेली आहे. बोपदेव घाटात सामूहिक अत्याचार प्रकरणातले हे तीन प्रमुख आरोपी आणि त्यांचं स्केच देखील आता हाती लागलंय. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी पुण्याहून आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. रेवती, काय अधिकची माहिती?
नक्कीच सौरभ, आपल्याला जसं माहिती आहे की काल काही तासांमध्ये तीन धक्कादायक घटना Pune शहरात काल घडल्या आणि सगळ्यात धक्कादायक घटना ही होती की पुण्यातल्या बोपदेव घाट परिसरात सामूहिक बलात्कार एका एकवीस वर्षीय तरुणीवरती झालेला होता आणि त्याचाच तपासणी करण्यासाठी पुण्याच्या गुन्हे गुन्हे शाखेकडून जवळपास चौदा पथकं आणि डी बीचे काही पथकं ही रवाना करण्यात आली होती आणि Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून हा सगळा तपास चालू आहे आणि तपासादरम्यान जवळपास पंधरा ते वीस जणांची चौकशी आत्तापर्यंत करण्यात आलेली होती. आणि त्यातला मोठा अपडेट असा आहे सौरभ की ती मुलगी सी ए आहे आणि मुलगा इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये काम करणार होता. ज्या मुलासोबत ती गेलेली होती तिकडे म्हणजेच तिचा मित्र, असा हा अपडेट आहे आणि पुढील तपास अजून चालू आहे. आत्ता जे तीन मुख्य आरोपी आहेत त्याच्यापैकी दोन आरोपींचा स्केच हा पोलिसांनी जारी केलेला आहे आणि पुढील तपास सी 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 टी व्हीद्वारे आत्ता गुन्हे शाखेकडून चालू आहे. सौरभ.
रेवती, या प्रकरणावर लक्ष ठेवून असा, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.